हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज जरा व्हिडिओची सुरुवात लेटच केली बरं का. आज ना कामं भरपूर होती, म्हटलं व्हिडिओ व्हिडिओ करत बसले की मग कामं काही होणार नाहीत, कारण कॅमेरा ॲडजस्ट करण्यात वगैरे माझा इतका वेळ जातो, कारण माझे दोन्ही स्टँड जरा खराब झालेत त्यामुळे. आणि म्हणून जे आहे कामं आवरून घेतली आणि आत्ता जे आहे व्हिडिओला सुरुवात केली. सो माहीत आहे का, किचनमधले प्लांट्स ॲक्च्युली मी कितीतरी दिवस झाले वॉश केले नव्हते. दिवाळीच्या आधी तरी कधीतरी केले असते, म्हणजे क्लिनिंगच्या वेळेस. आणि खरं तर आजही ते क्लीन केल्या गेलेच नसते, पण हे जे क्लब कप प्लांटर दिसते ना तुम्हाला, ते मी छान क्लीन करायचं होतं, मला वॉश करायचं होतं, म्हणून आज हेही प्लांट मी छान असे वॉश करून घेतलेत. कप प्लांटर मी वॉलपुट्टीपासूनच बनवलेलं आहे बरं का.
आणि इथे यासाठी सांगते तुम्हाला, कारण मला ना बऱ्याचदा मैत्रिणी आल्या की विचारतात, काकू वॉलपुट्टीपासून इतके प्लांटर बनवते, पण ते तर इझिली फुटत वगैरे असतील ना. पण खरं सांगू का, मी माझ्या प्रत्येक गोष्टीला इतकी जीवापाड जपते ना, त्यामुळे मी चार चार पाच पाच वर्षाआधी बनवलेल्या वस्तूही मी आणखीही यूज करते आहे. असे कितीतरी प्लांटर्स आहेत माझ्याकडे जे चार चार वर्षापूर्वी बनवलेले आहेत. आणि मीच नाही बरं का, माझे आरू पिहूसुद्धा म्हणजे कोणत्याही प्लांटरला किंवा वस्तू म्हणजे विनाकारण हात लावत नाहीत. काही मुलांचं असतं ना की प्रत्येक गोष्ट हातात घेऊन पाहायची वगैरे असते. आधी आरू पिहूचंही तसंच असायचं, पण आता हळूहळू त्यांनाही सवय झाली माझ्यामुळे. आधी आरडाओरड करायची मी, पण आता आरडाओरड करायची गरज पडत नाही.
किती सुंदर दिसते ना गार्डन, पण खरं सांगू का, जवळून बघाल ना तुम्ही पण डोक्याला हात लावाल. प्रत्येक झाडावर, झाडाच्या प्रत्येक पानांवर इतकी सारी डस्ट साचलेली आहे का विचारू नका. हे सर्व मला क्लीन करायचं आहे. किचनमध्ये किचनमधले प्लांट छान वॉश करून झालेत माझे, आणि म्हणून इथे आली गार्डनमध्ये, म्हटलं बघते या झाडांची काय कंडिशन आहे, तर डस्टच डस्ट आहे आणि हे सर्व मला क्लीन करायचं आहे. पण मी आत्ता काहीही काहीही करणार नाही, कारण आज माझ्याकडे लग्न आहे. <laughs> हो, तुळशीचं लग्न लावणार आहे मी आज. झालं, उद्या पौर्णिमा आहे, आजचा दिवस आणि उद्याचाच दिवस आहे. सो म्हटलं आज आपण लग्न लावून घेऊ, आणि म्हणून जे आहे हे काम मी स्किप करते आहे. आणि बघा ना, दसरा झाला, दिवाळी झाली, पण मी आणखी
थ्रेडिंगसुद्धा केलेली नाही ना, थ्रेडिंग केली न हातांवर इतकी ग्रोथ आहे, तुम्हाला जवळून दाखवते, इतकी जास्त हेअर ग्रोथ झालेली आहे ना. व्हॅक्सिंग केलं, फेशियल ब्लीच वगैरे ते तर म्हणजे लांब लांबपर्यंत त्याचा माझा संबंधच नाही आलेला आहे या चार पाच महिन्यांमध्ये. म्हणून विचार करते आहे की आज मस्त स्वतःला वेळ देते, थ्रेडिंग करते, एखादं छानसं फेस पॅक लावते चेहऱ्याला आणि त्यानंतर व्हॅक्सिंग पण करते. सो आणि त्यासाठी आधी घरातले सर्व कामं आवरते, कारण एकदा का मग व्हॅक्सिंग वगैरे करायला बसलं की भरपूर वेळ जातो आणि मग म्हणजे राहतं आपलं काम बाजूला आणि मग आपल्याला घरातलं झाडू मारणं दिसतं, क्लिनिंग दिसतं, हे दिसतं, ते दिसतं. म्हणून सर्व कामं आधी आटोपते, म्हणजे गिल्ट नको की आपण स्वतःची काळजी घेतोय आणि आपलं घर तसंच अस्ताव्यस्त पडलंय म्हणून. म्हणून सर्व आधी आवरून घेते, बऱ्यापैकी सर्व आवरलेलं आहे तरीसुद्धा. आणि त्यानंतर मस्त स्वतःची काळजी घेते. भरपूर दिवसानंतर मी आज स्वतःला वेळ देत आहे, तुळशी लग्नाच्या निमित्तानेच का असेना. आणि रात्री मस्त तुळशीचं लग्न वगैरे लावणार आहोत, तुळशीला साडी वगैरे नेसवत असते मी आणि भरपूर मजा येत असते. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता बडबड बंद करते आणि पटपटपट जे आहे आधी कामं आवरते.
हा ना माझा ऑल टाईम फेवरेट कार्मसीचा ब्लेड आहे. हा तीनचा सेट दीडशे रुपयाच्या जवळपास मिळतो, पण इतका जास्त युजफुल आहे ना, खरं सांगते. थ्रेडिंग तर एवढे इझिली होते याने, सोबतच मी फेशियल हेअर पण यानेच रिमूव्हल रिमूव्ह करते आणि सोबत व्हॅक्सिंगचाही मला भयंकर कंटाळा येतो, तेव्हा मग व्हॅक्स न करता हातावरचे हेअर वगैरेही मी यानेच रिमूव्ह करत असते. फार म्हणजे फास्ट काम होतं आणि सोबत न याने कट वगैरे होत नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि फारच स्मूथली जो आहे हा ब्लेड केस रिमूव्ह करतो. थ्रेडिंग तर मी यानेच करत असते नेहमी, म्हणजे थ्रेडनेही करते बऱ्याचदा, पण थ्रेडने काय होतं स्किन ओढल्या जाते आणि मला इतक्या गुदगुल्या आणि विचित्र होतं ना, त्यामुळे थ्रेड यूज करणं मी फारच टाळते. कधीतरीच मला असं वाटलं किंवा माझी इच्छा असली ना तरच मी थ्रेड यूज करते, नाहीतर हा ब्लेड माझ्यासाठी बेस्ट आहे. याने ना काम जरा सोपी होतं, म्हणजे थ्रेडनी कसं वेळही लागतो आणि त्रासही होतो, याने त्रासही होत नाही आणि वेळही लागत नाही. त्यामुळे दर पंधरा दिवसाला जरी आपण थ्रेडिंग करून घेतो म्हटलं ना तर इझिली होते. इथे मी तुम्हाला सांगते आहे दर पंधरा दिवसांनी, पण बघा मी स्वतःच माझ्याकडे ब्लेड आहे, थ्रेड आहे, घरच्या घरी मी करणारी आहे. म्हणजे अपॉइंटमेंट घ्यायची, पार्लरला जायची किंवा तिथे वेळ द्यायची, पैसा घालवायची काहीही गरज नसतानासुद्धा मी कितीतरी महिन्यानंतर आज थ्रेडिंग करते आहे. बरं चला, थ्रेडिंग वगैरे झाली माझी करून. आता अप्पर लिप्स आणि माझ्या ना गालावरही बऱ्यापैकी हेअर ग्रोथ आहे, सो तीसुद्धा मी रिमूव्ह करत असते. सो त्यासाठी इथे मी ॲलोवेरा जेल पूर्ण चेहऱ्याला लावून घेते. कोरड्या स्किनवर कधीही कोणतंही ब्लेड वगैरे चालवायचं नाही, त्यामुळे आपल्या स्किनच्या टिश्यूनं बऱ्यापैकी डॅमेज होतात. त्यामुळे मी ॲलोवेरा जेल किंवा मग मॉइश्चरायझर वगैरे चेहऱ्याला लावून घेत असते आणि त्यानंतर मग जे आहे चेहऱ्यावरचे केस वगैरे रिमूव्ह करत असते.
सो इथे मी अप्पर लिप्स वगैरे यानेच रिमूव्ह करते. माहिती आहे का, थ्रेडिंग तरी मी कधीतरी थ्रेडने करून घेईल, पण अप्पर लिप्स तर मी म्हणजे पार्लरमध्ये जरी गेले ना तरीसुद्धा त्यांना करू देत नाही, एवढा त्रास होतो. माझी स्किन भयंकर सेन्सिटिव्ह आहे. तुम्ही जवळून पाहाल ना तर माझ्या गालावर बारीक नसासुद्धा दिसतात, माहिती आहे का, इतकी जास्त पातळ आहे. त्यामुळे म्हणजे मला खूप भीती वाटते आणि म्हणजे थ्रेडची वगैरे, कारण त्याने लगेच जखमा होतात आणि माझी स्किन पण लगेच थ्रेडमध्ये येते. सो त्यामुळे हे ब्लेड माझ्यासाठी बेस्ट आहे. चला, माझी थ्रेडिंग करून झाली, पूर्ण स्किनवरचे केसही रिमूव्ह करून झालेत आणि बघा ना, फक्त एवढ्याच याने ना स्किन वन टोन ब्रायटर दिसायला लागलेली आहे बरं का. आणि हे खरं आहे, केस रिमूव्ह केले की एकच टोन काय दोन टोनपर्यंत आपली स्किन ब्रायटर दिसते. आता मला बनवायचं आहे फेस पॅक. त्यासाठी बघा, दिवाळीचं उटणं ना मी एक्स्ट्राचं घेऊन येत असते, कारण ubtan face' pack लावायला मला भरपूर आवडतो. सो इथे मी एक चम्मच उपटण घेतलं, त्यामध्ये एक चम्मच आपलं साधं बेसन, त्यानंतर तेवढंच जे आहे तांदळाचं पीठ घेतलं आणि दोन तीन म्हणजे काय चुटकीभर जे म्हणता येईल तितकी हळद घेतली. त्यामध्ये आधी ना आपलं खोबऱ्याचं तेल घातलं. बघा आता हिवाळा आहे, स्किन बऱ्यापैकी ड्राय व्हायची भीती असते, त्यामुळे त्यामध्ये मी ऑइल टाकलं. तुमच्याकडे दही असेल तुम्ही दही घालू शकता. त्यानंतर गुलाबजल घालून मस्त अशी पेस्ट तयार केली आणि मस्त थिक अशी पेस्ट चेहऱ्यावर मानेवर अप्लाय केली आणि दहा मिनिटानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ फेसपॅक ठेवलं की त्याचे फायदे कमी आणि नुकसान मग जास्त होतात. जसे चेहरा ड्राय होतो, रिंकल्स पडतात, सुरकुत्या पडतात, बऱ्याचशा गोष्टी. म्हणून दहा मिनिटाच्या आत चेहरा धुवायचा, फेसपॅक अगदी सुकू द्यायचंच नाही कधीच. चला, चेहरा मस्त आता धुवून घेतला, पुसून घेतला आणि आता मला चेहऱ्याला मसाज द्यायची आहे. त्यासाठी मी इथे ॲलोवेरा जेलच पुन्हा यूज करते आहे. तुम्ही कोकोनट ऑइल, बदाम ऑइल किंवा तिळाचं तेल असेल तुमच्याकडे फार उत्तम, तेही यूज करू शकता. पण आत्ता म्हणजे थोड्या वेळात मला तुळशीचं लग्न वगैरे लावायचं आहे, म्हणून ऑइल वगैरे लावलं की स्किन खूप मग ऑइली ऑइली होऊन जाईल, मग पुन्हा पुन्हा फेस पॅ फेस वॉशने चेहरा धुवावा लागेल आणि त्यामुळे मग आणखी चेहरा ड्राय होईल आणि हे सर्व मला नको होतं. म्हणून अगदी सिम्पल स्टेपनी जी आहे इथे मी ॲलोवेरा जेल यूज करून छान चेहऱ्याला मसाज दिला. मसाज देणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपल्या स्किनमधल्या बॉडी ब्लड <laughs> सर्क्युलेशन जे आहे ते खूप छान होतं आणि त्यामुळे ना स्किन मस्त टवटवीत दिसते. सुरकुत्या रिंकल्स पडायची प्रोसेस स्टार्ट झाली असेल तर ती स्लो डाऊन होते, चेहऱ्याला ग्लो येतो. आणि खरंच गरजेचं नाही का तुम्हाला सर्व स्टेप यायला पाहिजे, अगदी स्टेप वाईज आणि व्यवस्थितच मसाज करायला पाहिजे. फक्त चेहऱ्यावरून हात फिरणं गरजेचं आहे. पाच दहा मिनटं असं सर्क्युलर मोशनमध्ये तुम्ही चेहऱ्याला हात जरी फिरवला ना तरी खूप असतं. बरं चला, इथे मी मसाज देते आणि ठरवलं होतं आज मला व्हॅक्सिंग वगैरे करायचं. मसाज देऊन झाल्यानंतर माहीत आहे का पिहू, पिहूचे पप्पा, आरू तिघंही आलेत आणि इथेच बेडवर येऊन बसलेत आणि इथेच मी व्हॅक्स करत असते, कारण इथे ना टेबल आहे, त्यानंतर स्विच बोर्ड वगैरे इथेच आहे. सो तिथे मला बसून व्हॅक्स हीटर वगैरे लावायला आणि व्हॅक्स करायला फार इझी जातं. पण तिघंही येऊन बसलेत आणि खूप विनंती करून कोणीही हॉलमध्ये जायला तयार नव्हतं आणि मी काही त्यांच्यासमोर कम्फर्टेबल नव्हते. सो त्यामुळे मी व्हॅक्स करणं जे आहे स्किप केलं. बघेल आता उद्या परवा करेल. आणि लगेच जे आहे मग आम्ही तुळशी विवाहाच्या कामाला सुरुवात केली. जुगाड तुम्ही बघता आहात इथे. आधी एक मोठं प्लांटर, त्यावर बकेट, त्यावर छोटं प्ला प्लांटर म्हणजे ज्यामध्ये तुळस आहे ती, त्यानंतर त्यामध्ये आम्ही ना काडी वगैरे बघा अशा प्रकारे ठेवली, कारण अश्विनीकडे तर काडी नव्हती तर तिने बेलन यूज केलं. आणि हे सर्व कशासाठी तर साडी नेसवायची आहे तुळशीला आणि तुळस छान उंच दिसावी म्हणून हा सर्व जुगाड केलेला आहे. मी दरवर्षी माझ्या तुळसला छान अशी साडी नेसवत असते, कधी उलट्या पल्लूची, कधी सरळ पल्लूची, एकदा तर ओपन पल्लूची सुद्धा. आणि इतकी सुंदर दिसते ना तुळस. खूप सिंपल आहे तुळशीला साडी नेसवणं. अगदी आपण स्वतः जशी साडी नेसतो ना त्याच पद्धतीने आपण तुळशीला साडी नेसवत असतो. सो बघा मी काय केलं, तुळशीचं जे प्लांटर आहे ना तिथे जे आहे साडीची गाठ बांधून घेतली आणि त्यानंतर ना जसा पदर आपण लावतो सेम तसाच जो आहे पदर इथे मी लावून घेतला. पिनेने तो पदर मी सेक्युअर करून घेतला सर्वात आधी आणि त्यानंतर जी काडी ठेवलेली आहे ना मी त्यावर तो फक्त असा ठेवून दिला. त्यानंतर अश्विनीची पण तुळशीला साडी घालण्याची लगबग जी आहे चालू होती, पण मोक्षू काही तिला सुचू देत नव्हता. आणि मागे पिहू दिसतोय ना तुम्हाला, त्याला तर मी दमच दिला होता, म्हणजे इकडे यायचंच नाही. पण मोक्षू आला की मग तो म्हणायचा तुम्ही त्याला कसं येऊ देता, आणि त्याचंही मग मध्ये मध्ये जे आहे अशा प्रकारे चाललेलं असायचं. चला आता इथे माझा पदर वगैरे लावून झाला. सोबतच मी इथे छान निऱ्याही पाडून घेतल्या, त्या पण आतल्या साईडनं आधी तर व्यवस्थित पिनेने सेक्युअर केल्या आणि त्यानंतर एक म्हणजे दोरी घेतली आणि सरळ सरळ दोरीने बांधून घेतल्या. तरी पण इतक्या सुंदर आणि इतक्या व्यवस्थित प्रकारे साडी नेसल्या गेली होती ना, पुढे दिसेलच तुम्हाला. आणि असा छान खांद्यावर पदर घेऊन वगैरे तोही सेक्युअर केला.
आणि अश.
अश्विनीनं बऱ्यापैकी इंस्टाग्राम स्क्रोल करत असते. सो तिने एका रीलमध्ये बघितलं होतं की बायकांना आता जे महालक्ष्मीचे आपले मुकुट असतात मार्गशीर्ष महिन्यात वगैरे आपण यूज करतो, सो तेही तुळशी देवीला असे लावतात. सो ती बोलली ताई आपणही तसं करू का. मग एवढ्या ह्याच्यात ते मुकुटही शोधून काढलं आणि बघा इथे तुळशीला लावलं. त्यानंतर ही ओढणी आईकडनं यावेळेस मी घेऊन आलेली. आई बोलली आमच्याकडे अशीच पडून राहील, तू तरी कुठे डेकोरेशनच्या कामात म्हणजे तुला तरी डेकोरेशनच्या कामात येईल. आणि झालं तसंच. आज बघा छान तुळशीवरती ओढणीही ओढवली आणि इतकी सुंदर दिसते ना त्यानंतर तुळस. आणि इथे बघा माझी उलटी सुलटी कामं चाललेली आहेत, म्हणजे आधी डेकोरेशन करायचं त्यानंतर तुळस वगैरे सजवायची. तर आम्ही आधी तुळस वगैरे सजवून घेतल्यात आणि त्यानंतर लक्षात आलं बॅक साईडला सुद्धा काही डेकोरेशन वगैरे हवं होतं. मग पुन्हा बेड वगैरे ओपन केला, त्यातनं मग फुलांच्या माळा लायटिंग वगैरे काढून तीसुद्धा डेकोरेट केली छान. आणि बघा इतकं सुंदर दिसतंय आता हे सर्व. ह्या छोट्या छोट्या गोष्टी किती जास्त आनंद देऊन जातात नाही का.
खूप मस्त वाटतं. खरं तर कामं भरपूर वाढतात, पण यात इतका आनंद असतो ना. आणि आज तुळसला पाहून तर इतकं मन भरून येत होतं, इतकी सुंदर दिसत होती तुळस, अगदी साक्षात देवीच उभी आहे की काय समोर अशी वाटत होती. बरं, तुम्हाला tulasichya lagnachi गोष्ट माहीत आहे का? म्हणजे तुळस कोण होती किंवा विष्णुदेवांशी तिचं लग्न का करतात, ही कथा तुम्हाला अगदी छॉ शॉर्टकटमध्ये सांगते हं. बघा, जालंधर नावाचा एक महाराक्षस होता आणि त्याची पत्नी होती वृंदा. ती खूप पतिव्रता होती आणि तिच्या पतिव्रतेमुळे त्या राक्षसाला कोणीही मारू शकत नव्हतं. तेव्हा विष्णुदेवांनी ठरवलं की काहीही करून या वृंदेचं पतिव्रतेचं व्रत आपण म्हणजे भंग के करायला पाहिजे. तेव्हा विष्णुदेव जालंधर बनून वृंदेजवळ गेलेत आणि त्यामुळे मग वृंदेचं सत्व तिथे भंग झालं आणि ती आणि दुसऱ्या साईडला जालंधराचाही युद्धामध्ये पराभव होऊन त्याचा वध झाला. जेव्हा हे वृंदेला कळलं ना, तेव्हा ती इतकी क्रोधित झाली का तिने विष्णुदेवाला श्राप दिला की तू म्हणजे मनाने इतका कठोर आहेस तर तू दगडात परिवर्तत परिवर्तित होऊन जात. सो विष्णुदेवाला आपण शालिग्राम रूपात पूजतो बघा, दगडाच्या रूपात, तोच हा शालिग्रामचा जन्म मग विष्णुदेवाला घ्यावा लागला. त्यानंतर पतीच्या वियोगात वृंदासुद्धा भस्म झाली आणि जिथे ती भस्म झाली ना तिथे तुळशीचं रोप उगवलं आणि विष्णुदेवांना म्हणजे तिला आशीर्वाद दिला की तू इतकी पतिव्रता होती का त्यामुळे तू मला म्हणजे रुक्मिणीपेक्षाही प्रिय असशील आणि मी तुझ्यासोबत लग्न करेल. सो विष्णुदेवांनी शालिग्रामच्या रूपात जे आहे तुळशीसोबत लग्न केलं होतं आणि तेव्हापासनं जे आहे ही प्रथा चाललेली आहे का आपणसुद्धा तुळशीचं लग्न शालिग्रामसोबत लावतो. सो आता आपल्याकडे शालिग्राम दगड नसतो म्हणून आपण मग कृष्ण रूपासोबत लावतो. बरं चला, आमचंही इथे तुळशीचं लग्न लावून झालं. ॲक्च्युली आमच्याकडे सामूहिक विवाह सोहळा होता, म्हणजे अश्विनी, मी आणि प्रीती आमच्या तिघींच्या तुळशीचे लग्न आम्ही इथे लावलेले आहेत. भरपूर मज्जा केली. तुळशी तर इतक्या सुंदर दिसत होत्या, सोबत डेकोरेशन, कृष्णदेवही आम्ही खूप सुंदर सजवले होते. पण रात्रीची वेळ आहे, खरं तर जास्तीचा वेळ झालेलाच नाही, म्हणजे पण आता लवकर अंधार पडतो म्हणून त्यामुळे तुम्हाला इतकं क्लिअर दिसत नसेल, पण खरंच खूप सुंदर सजलं होतं. चला आता व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा आणि हो, सांगितलेली कथा जर तुम्ही कधी ऐकली नसेल तर तेही मला कमेंट करून सांगा. चला बाय, टाटा.